तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
लोकसभेचे निवडणूक कार्यक्रम महिन्यात दोन महिन्यात जाहीर केला जाईल. तत्पूर्वी या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी सर्वच पक्षांनी आपली मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली आहे. महायुतीने महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीस चा नारा दिला आहे. लोकसभेसाठी उमेदवार कोण असतील हे जाहीर झाले नसले तरी अपेक्षित उमेदवारासह सर्वच नेत्यांना व कार्यकर्त्यांना महायुतीने रणांगणात युद्ध लढण्यासाठी कुरुक्षेत्रावर पाठवले आहे. याचाच एक भाग म्हणून परभणीत महायुतीच्या पंधरापेक्षा जास्त पक्षांचा महायुती समन्वय मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना परभणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश दादा विटेकर काय म्हणाले ते ऐका.
आज या ठिकाणी महायुतीमधील भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, आर पी I Athawale गट, आदरणीय जोगेंद्रजी कवाडे यांची P R P party, Bahujan Vikas Aghadi, J S S Rashtriya Samaj party, P J P, Swabhiman, Rayat Kranti Sena, Bhimsena, Bari Ekta Manch, R P I Kharat गट व शिवसेना या सर्व प्रमुख पंधरा पक्षाच्या या जिल्हास्तरीय महायुतीच्या समन्वय मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित तुमच्या आमच्या सर्वांचे आदरणीय नेते, आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाबाजानी दुर्राणी साहेब, उपस्थित जिंतूर तथा सेलूच्या लोकप्रिय आमदार आदरणीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, उपस्थित या जिल्ह्याचे नेते माजी आमदार आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, माजी आमदार तथा शिवसेनेचे जिल्हा समन्वयक हरिभाऊ काका लहाने, माजी आमदार मोहनभाऊ फड, माजी आमदार डॉक्टर मधुसूदनजी केंद्रे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रताप भैया, भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेशजी देशमुख, संतोषरावजी मुरकुटे, उपस्थित व्यंकटरावजी शिंदे, माधवरावजी कदम, उपस्थित विजयरावजी वरपुडकर साहेब, सुभाषरावजी कदम साहेब, सुरेशजी भुमरे, आनंदरावजी भरोसे, उपस्थित सर्व मंचावरची सर्व मान्यवरांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्व उपस्थित पंधरा पक्षाचे सर्व सन्मान्य मंचावरील पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व महायुतीतील पक्षातील आमचे सर्व सन्मान्य कार्यकर्ते, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व युवक अध्यक्ष, सर्व जिल्ह्यावरील कार्यकारिणी, सर्व सेलचे अध्यक्ष, विविध संस्थांचे असलेले या ठिकाणी आजी माजी पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेला आमचा सर्व तरुण वर्ग, बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी महायुतीचा मेळावा आपल्या सर्वांच्या समन्वयासाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब व शिवसेनेचे समन्वयक खासदार राहुलजी शेवाळे आणि या महायुतीचे मुख्य समन्वयक असलेले आमदार प्रसादजी लाड यांनी परवा आमच्या सर्व समन्वयकाची महाराष्ट्रातल्या एक व्हीसीद्वारे त्या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आम्हा सर्वांना त्या ठिकाणी सूचना केल्या की भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल व आपले उर्वरित बारा मित्र पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आपण दिनांक चौदा तारखेला सबंध महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महसुली जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी एक समन्वय मेळावा त्या ठिकाणी आयोजित करायचे आहेत. आणि संक्रांतीच्या मुहूर्तावर, उद्या संक्रांत आहे आणि त्या संक्रांतीच्या मुहूर्तावर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला अशा पद्धतीचा एक संदेश आपण त्या ठिकाणी घ्यायचा आणि महायुतीच्या वतीने आगामी सर्व निवडणुकांना, केवळ लोकसभाच नव्हे तर आगामी लोकसभा, विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्या ठिकाणी आपण संकल्प करून या ठिकाणून आपण त्या ठिकाणी निघायचं आहे. सर्व मान्यवरांनी या ठिकाणी मान्य केलं आणि त्या ठिकाणी आपल्या मनोगतातून त्या ठिकाणी सांगितलं की आगामी काळामध्ये दोन हजार चोवीसच्या सर्वप्रथम या ठिकाणी लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी होत आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी एक संकल्प या ठिकाणी करून जायचा आहे की आपकी बार मोदी सरकार तीस माफ करा तिसरी बार मोदी सरकार आणि अबकी बार चारसो पार अशा पद्धतीचा संकल्प या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कामाला लागण्याच्या सूचना या ठिकाणी सर्व पक्षाच्या वरिष्ठांकडून या ठिकाणी देण्यात येत आहे. या ठिकाणी मी आपल्या सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेविषयी या ठिकाणी सांगत आहे की पक्षाचे अध्यक्ष आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा व प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी परभणी जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या समन्वयक म्हणून त्या ठिकाणी माझी नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. मी आपल्या सर्वांना सार्थ विश्वास देऊ इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या समन्वय मेळ्यामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांकडनं सर्व भारतीय जनता पार्टी असेल, सर्व शिवसेनेचे आमचे सहकारी असतील व मित्र पक्षाचे सर्व त्या ठिकाणी कार्यकर्ते, नेते, सहकारी असतील, यांना त्या ठिकाणी आमच्याकडनं सन्मानाची त्या ठिकाणी वागणूक दिली जाणार आहे. आमच्याकडनं आपला कुठलाही त्या ठिकाणी स्वाभिमान असेल, आत्मसन्मान असेल, इगो असेल त्या ठिकाणी दुखणार नाही याची काळजी आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी त्या ठिकाणी घेणार आहेत. आणि या तिन्ही पक्षाचा समन्वय त्या निमित्ताने या ठिकाणी घडणार आहे आणि तेच संकल्प या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचा आहे की कोणीही कुठल्याही पक्षाच्या आपल्या त्या ठिकाणी एकूण एकाचा इगो हट होऊ नये, प्रत्येकानं आपला एकूण एकाचा त्या ठिकाणी सन्मान त्या ठिकाणी करायचा आहे आणि आगामी निवडणुकीला महायुती एक चांगल्या पद्धतीनं ताकदीनं या ठिकाणी निवडणुकीला त्या ठिकाणी उतरणार आहे असा संकल्प त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी मी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देऊ इच्छित आहे. आदरणीय दादांनी भूमिका घेतली आणि हा देश या ठिकाणी महासत्तेकडे त्या ठिकाणी जात असताना विकासाची गंगा या देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असताना दादांनाही कुठेतरी वाटलं की या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका म्हणून आदरणीय देशाचे नेते नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपण त्यांच्यासोबत त्या ठिकाणी उभं असलं पाहिजे, म्हणून दादांनी या ठिकाणी भूमिका घेतली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज महायुतीमध्ये त्या ठिकाणी सामील झालेला आहे. अनेक टीका टिप्पणी या ठिकाणी होत आहेत, अनेक लोक त्या ठिकाणी बरेच नकारात्मक भूमिका या ठिकाणी मांडत आहेत. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की सर्व सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आज दादांनी घेतलेली भूमिका आहे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आहे, ही भूमिका मी आता स्पष्ट केलेली आहे की आपला भारत देश आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महासत्तेकडे त्या ठिकाणी जात असताना या दोघांची ही भूमिका ही राहिलेली आहे. अनेक लोक वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी टीका करत आहेत, पण एकच उदाहरण मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो की दोन हजार एकोणीसला ज्या युतीच्या माध्यमातून निवडणुका लढल्या गेल्या, मग लोकसभा असेल विधानसभा असेल, त्यावेळेस जी काही मंडळी या भारतीय जनता पक्षासोबत निवडून आली आणि दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीतून बाहेर पडली आणि महाविकास आघाडी त्या ठिकाणी उभं टाकली आणि त्यांनी त्या ठिकाणी या महाराष्ट्राचं प्रमुख पद त्या ठिकाणी घेतलं. मग ज्यावेळेस भारतीय जनता पक्षातून आपण निवडून येतो आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना अशा पद्धतीची एक महाविकास आघाडी होते. मग ज्यावेळेस भाजपमधून आपण युतीतून बाहेर पडतो आणि महाविकास आघाडी त्या ठिकाणी करतो, मग महाविकास आघाडीमधनं शिवसेना आणि राष्ट्रवादी बाजूला पडून जर महायुतीत सामील झाली तर त्यामध्ये त्यांच्यामध्ये पोटसूट दुखण्याचं कारण त्या ठिकाणी असायला नाही पाहिजे. हे प्रमुख मी आमच्या सर्व सोशल मीडियाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो. दादांची भूमिका ही रास्त आहे. विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण या महायुतीमध्ये सामील झालेलो आहेत आणि आदरणीय दादांनी या जिल्ह्यासाठी, या मराठवाड्यासाठी निश्चितच अमुकलासं या ठिकाणी योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. आज आपण सांगू इच्छित, मी तुम्हाला सर्वांना अभिमानानं सांगू इच्छितो की गोदावरीच्या नदीवर या ठिकाणी बांधलेल्या सात बंधाऱ्यापैकी सर्व सातला सातचं श्रेय आदरणीय अजितदादांना या ठिकाणी जात आहे. आज परभणी महापालिकेला प्रतापभाईंनी नुकतंच या ठिकाणी उल्लेख केला की या महापालिकेच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी दादांनी या परभणी जिल्ह्यासाठी, शहरासाठी या ठिकाणी दोनशे कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. हे आपल्या सर्वांना कशासाठी सांगू इच्छित आहे की एक विकासाभिमुख नेतृत्व असलेला अजितदादा आणि त्यांनी घेतलेली ही भूमिका आहे ही केवळ विकासाच्या माध्यमातून या भागाचा, या महाराष्ट्राचा, या मराठवाड्याचा, या परभणी जिल्ह्याचा विकास आपल्याला त्या कशा पद्धतीने करता येईल त्याच्यासाठीची ही सर्वात मोठी भूमिका दादांनी या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून मी अधिकचं न बोलता आपल्या सर्वांना या ठिकाणी सर्व नेत्यांनी जी भूमिका घेतलेली आहे, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नेत्यांनी ज्या सूचना आपल्या सर्वांना या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या सर्व सूचनाचं पालन करून येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून लोकसभेच्या निमित्तानं कुठलाही उमेदवार असेल, कोण्याही पक्षाचा उमेदवार असेल, आपल्याला नरेंद्रभाई मोदींचे हात बळकट करण्यासाठी तो महायुतीचा उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि या महायुतीचे आपल्याला हात त्या ठिकाणी बळकट करायचे आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करत आहे. आपल्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की हे समन्वय मेळावा आहे, समन्वय बैठक आहे आणि आपल्या सर्वांचा तिन्ही पक्ष व मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी समन्वय झाला पाहिजे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण सर्वांनी तिळगुळ घेतल्यानंतर एक गोडवा तुमच्या आमच्या सर्वांच्या मध्ये असला पाहिजे आणि तो संकल्प आपण या ठिकाणाहून घेऊन आगे पुढे या ठिकाणी गेलं पाहिजे. मी पुन्हा एकदा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून तुमचे आभार मानतो आणि निश्चित एवढ्या मोठ्या संख्येनं जर आपण या ठिकाणी जमला असाल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही अशा पद्धतीची शक्ती, अशा पद्धतीची ताकद आपण सर्वांनी या ठिकाणी उभी केलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी एक संकल्प या ठिकाणी करायचा आहे की अबकी बार मोदी, तिसरी बार मोदी सरकार आणि अबकी बार चारसो पार अशा पद्धतीचा आपल्याला या ठिकाणी संकल्प करून जायचा आहे. मी अधिकचं न बोलता यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकची भूमिका आदरणीय आमचे नेते बाबाजी साहेब या ठिकाणी मांडणार आहेत. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करू इच्छितो, मनापासून आपले अभिनंदन, आभार व्यक्त करतो आणि या समन्वय मेळाव्यातून आपण सर्वांनी येणाऱ्या सर्व निवडणुकांना एका ताकदीनं, एका दिलानं कामाला लागायचा संदेश या ठिकाणी आपण घेऊन जावा अशी विनंती या ठिकाणी करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.